नमस्कार मैत्रिणींनो, उन्हाळ्यात आपल्या त्वचेची काळजी कशी घ्यावी? आपली त्वचा जपणं म्हणजे निरोगी ठेवणं. उन्हाळ्यात आपल्या त्वचेवर लालसर चट्टे, पुरळ, काळवटपणा, तेलकटपणा, रॅशेस येत असतात. उन्हाळ्यात त्वचेची काळजी कशी घ्यावी ते आज आपण बघणार आहोत. उन्हात बाहेर पडताना सनस्क्रीन वापरा. सूर्याची घातक किरणं त्वचेवर पडू नयेत आणि त्यापासून बचाव व्हावा म्हणून सनस्क्रीनचा वापर अवश्य करा. नियमित मॉइश्चरायझर करा, यामुळे स्किन ओलसर राहते व प्रखर उन्हापासून त्वचेचा बचाव करता येतो. आपला चेहरा ऑइली झाला की आपण दिवसातून 3 ते 4 वेळा चेहरा धुतो. असे न करता दिवसातून 2 वेळा चेहरा धुवा. तुम्ही जास्त वेळा चेहरा धुतला तर नॅचरल ग्लो निघून जाईल. चेहरा धुतल्यानंतर जोरजोरात चेहरा टॉवेलने पुसू नका. हलक्या हाताने चेहरा कधीही चोळावा, पुसावा, यामुळे रॅशेस येणार नाहीत. उन्हात बाहेर पडताना ओठ काळे पडू नयेत, त्यासाठी चांगला SPFवाला लिप बाम लावा, यामुळे ओठ चांगले राहतात. उन्हाळ्यात आठवड्यातून 2 ते 3 वेळा चेहऱ्याला स्क्रब करा, यामुळे डेड स्किन निघून जाईल व चेहरा उजळेल. त्वचा ड्राय झाल्यावर जास्त क्रीमचा वापर करू नका, यामुळे त्वचेचे पोर्स बंद होऊ शकतात आणि चेहऱ्यावर पिंपल्स येतात. उन्हाळ्यात आठवड्यातून एकदा फेस मास्कचा वापर करा. ओठ व डोळ्यांखालची त्वचा सोडून चेहऱ्याच्या इतर भागात फेस मास्क लावा व सुकल्यानंतर धुवा. उन्हात जाण्यापूर्वी स्कार्फ किंवा टोपीचा वापर करा. डोळ्यांखालची त्वचा अतिशय नाजूक असते, त्यामुळे उन्हात जाताना सनग्लासेस घाला. शरीराला डिहायड्रेशनपासून वाचवा. आंबा, टरबूज, कलिंगड, संत्री ही हंगामी फळे खा. यामध्ये भरपूर प्रमाणात पाणी असते, त्यामुळे त्वचेची चमक कायम राहते. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर कमेंट करून नक्की सांगा, लाईक करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.